Satara जिल्ह्यातील आत्ताची सर्वात मोठी बातमी. साताऱ्यात राष्ट्रवादीचा लोकसभेच्या जागेचा तिढा सुटला. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सातारा लोकसभेसाठी खासदार श्रीनिवास पाटील यांनी तब्येत ठीक नसल्यामुळे निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे जिल्ह्यातील लोकसभा उमेदवाराचा शोध खासदार शरद पवार करत होते. कराड उत्तरमधून आमदार बाळासाहेब पाटील, खासदार श्रीनिवास पाटील यांचे चिरंजीव सारंग पाटील, कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांच्यासह कोरेगाव तालुक्याचे माजी आमदार शशिकांत शिंदे यांचेही नाव चर्चेत होते. असे असताना शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम जाधव यांनी खासदार शरद पवार यांची मुंबई येथे भेट घेतली. यामुळे एकच खळबळ उडाली. हे सर्व पाहता खासदार शरद पवार यांनी सातारा लोकसभेसाठी माजी मंत्री शशिकांत शिंदे यांचे नाव जवळपास निश्चित केल्याचे समजते. माननीय शशिकांत शिंदे यांच्या निवडीची 2 दिवसात घोषणा होणार असून सोमवार दिनांक 15 रोजी माननीय शशिकांत शिंदे अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज दाखल करण्यासाठी पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार हे उपस्थित राहणार आहेत. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा सातारा उमेदवारीचा तिढा सुटले असे म्हणले जात आहे. दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.